मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय सात वाजून तीस मिनटं. डेट आहे सोळा दहा दोन हजार पंचवीस. आज चॅलेंजचा तिसरा दिवस आहे. डिव्हाइस लॉग इन आहेत आणि आज आपली उबरची सबस्क्रिप्शन दुपारी बारा वाजता संपणार आहे. तर अ, जेव्हा संपेल तेव्हा आपण रिचार्ज करू परत. तर आता सध्या काही ट्रिप लागत नाही आहेत. आपण आपले थोडासा एक अ, आहे एरिया, तिथे जाऊन बघू, लागतात तिथे ट्रिप. ठीक आहे, कॅन्सल तर कॅन्सल. ओरियन मॉलची होती पनवेल. तर मला वाटलं की भारी काम झालं, कारण बऱ्याच टायमिंगला पनवेलला गेलो नाही. बट कस्टमरचा पहिले मेसेज आला की कॅन्सल करायची आहे. म्हटलं ठीक आहे, चल काय हरकत नाही, चांगली काहीतरी भेटेल. दिवसाची पहिली ट्रिप लागली आहे. अ, परेलला घेऊन जायचं आहे. मॉर्निंगपासून लोकल तर सोडा, काही वाजतच नव्हतं. अ, इथे ठाण्याची ट्रिप लागत होती, ॲक्सेप्ट केली, नाही भेटली. त्यानंतर लोअर परेलची लागली खूप चांगल्या रेटनी, ती पण नाही भेटली. मी बोललो जाऊ दे चल, आता ही ओलामध्ये भेटली आहे, त्यांना घेऊन जाऊ. बिल्डिंगच्या इथे वेट करतोय. अ, मित्रांनो, एक छोटासा लफडा झालाय. लफडा म्हणजे काय, आता स्टोरी सांगतो सगळ्यात पहिले. काय झालंय की मी आहे ना चेंबूरमध्ये एका कस्टमरला ड्रॉप करायला गेलो होतो. आता माझ्या गाडीमध्ये माझी पर्सनल बॅग आहे, त्याच्यामध्ये थोडेसे गाडीचे डॉक्युमेंट्स आहेत आणि काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी आहेत. तर त्या कस्टमरच्या असिस्टंटनी कस्टमरची पर्सनल बॅग समजून माझी बॅग उचलली. आता डायरेक्ट माझे कॉल व कॉल वडील करायला लागले. मी बोलली इतके कॉल काय करतायत, नॉर्मली एक कॉल केल्यानंतर अ, समजून जातो की हा हा गाडी चालवत असेल. पण मला सतत सात आठ कॉल आले आणि ते बोललेत की भाई तुझी बॅग कोणीतरी उचलली आहे, ते लोक तुला कॉल करायचा प्रयत्न करतात, माझा नंबर कुठून भेटला माहिती नाही, मग ते मला त्याही सांगितलंय. मी बोललो ठीक आहे. आता मी सध्या आहे बीकेसी मध्ये आणि बीकेसी मधून आता मी चेंबूरला जाणार आणि मी माझी सगळ्यात पहिले बॅग घेणार. त्याच्यामध्ये माझा पासबुक, चेकबुक सगळं काही आहे. आणि ह्याच्यानंतर बाई मी माझ्या गाडीमध्ये बॅग ठेवणार नाही. मला माझी बॅग भेटली. चुकी कस्टमरची पण आहे आणि चुकी माझी पण आहे. चुकी कस्टमरची काय आहे की त्यांना समजायला पाहिजे की कुठली बॅग आहे, कुठली बॅग घ्यायची, कुठली बॅग नाही ते. आणि चुकी माझी काय आहे, कारण मी चेक नाही केलं की माझ्याकडे बॅग आहे का नाही आहे. ठीक आहे, आता काय जे झालं ते झालं. हम्म, त्याच्यामुळे माझा टाइम वेस्ट गेला. अर्धा तास दहा किलोमीटरची फुकटची रनिंग झाली. Bye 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 bye. आपल्याला पाहिजे ठाण्या साईडची ट्रिप भेटली तर खूप चांगली गोष्ट होईल. बघू कशी ट्रिप लागते, काय ट्रिप लागते. जोगेश्वरी, अंधेरी, पवई, धारावी.
मित्रांनो, वेळ होते एक वाजलेत आणि तुम्हाला सगळ्यात पहिले ट्रिप्स दाखवतो की कशा ट्रिप्स झाल्यात आपल्या. ठीक आहे. बेलापूरवरून कुर्ला आलो, त्यानंतर मग आपली ही लागली वडाळा, वडाळ्यावरून चेंबूर, घाटकोपर, घाटकोपरमधून बीकेसी आणि नंतर मग इथून टिळकनगर स्टेशन स्टेशनपासून मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन, अशा एक दोन तीन ट्रिप्स Complete झालेल्या आहेत. आता अंधेरीची ट्रिप लागत होती याच्यामध्ये ओलामध्ये, पण आपल्याला ती भेटली नाही. आणि सध्या मी आता हे बघा इथे आहे आणि ट्रिपच वाचना, एकदम शांत. मी आहे आता सध्या बी के सीमध्ये आणि जवळपास भली मोठी लाईन आहे सी एन जीची. तो बघा सी एन जी पंप तिकडे आहे, तिकडे तिकडं दिसतोय एम जी एल. तर माझ्या गाडीमध्ये सी एन जी संपलाय पूर्ण. मला टाइम नाही भेटला की आज सी एन जी भरायला. इथं गोन आहे, त्या गोणीवरती गाडी नाही गेली नशीब. हां, तर ते गोणीचं जाऊ दे. फुल टँक सी एन जी चालली बघ किती, एकशे एकोणतीस पॉईंट नऊ किलोमीटर. ह्याच्यातल्या दोन काट्या कमी होत्या, काल मी भरला होता तर दोन काट्या कमी झाल्या. आणि अर्निंग अर्निंग मेन टॉपिक आहे ना आपला, तर चला अर्निंग दाखवतो. बीकेसी मध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटीला घोडे लागतात, काही बोला. हे बघा, ही आहे उबरची अर्निंग. लाईन लावून काय उपयोग नाही, त्या लोकांनी डायरेक्ट बॅरिगेट लावले, बोलतात की आता बंद, पुढे जावा. आता आतमधला एक तो बीकेसी मधला तो एक सीएनजी पंप आहे, तिथे जाईन. जर तिथे पण नाही झालं तर भाई मला झक मारून मग दुसरीकडे जावं लागेल, कारण आता सीएनजी ऑलमोस्ट संपलाय. पेट्रोलवरती तर मी गाडी चालवणार नाही, असंच नाही परत तर पेट्रोलवरती काय घंटा परवडेल. टाइम वेस्ट होतोय विनाकारण. घाटकोपरमध्ये अर्धा तास वेट झाला आणि इथे पाऊण तास. मस्त वातावरण झालंय. अरे बट मला सीएनजीच भेटत नाही मित्रांनो. तो वाला सीएनजी पंपावरती पण लफडा, तो बोलते गो फिरून ये, इकडून ये, तिकडून ये. दोन चक्कर मारले, मला काही भेटलंच नाही. आजच्या गावात मी बोललो मरू दे. आता मी चाललो सायन्स सर्कलच्या आसपास, तिकडे सीएनजी भरीन. काय चाललंय भाई? आता समजेल आपल्याला की आपल्या गाडीमध्ये फुल टँक सीएनजी कितीला बसला. पूर्ण एम्प्टी आहे गाडी, ऑटोमॅटिकली पेट्रोलवरती शिफ्ट झाली होती.
माझा अंदाज आहे की नऊ के जी बसला पाहिजे आणि एवढा नॉर्मली बसतोच. प्रेशर पण ठीकठाक आहे यांचा, दोनशेच्या आसपासच आहे प्रेशर. ओके, नऊ के जी क्रॉस. येस मित्रांनो, सी एन जी झालाय भरून. पाऊस पडायला लागलाय, काचांवरती दिसत होता ठिपके ठिपके. आणि मी ओला आणि हा ओला आणि उबरमध्ये गो टू होम टाकून ठेवलंय आपल्या घरच्या साईडचं. तर आता बघू कशी ट्रिप लागते. मी विचार करतोय काय करू, बीकेसी साईडला जाऊ का सायन सर्कलला जाऊ, खूप कन्फ्युजन आहे. बघू चला कसं काय सीन आहे. चुनाभट्टी सायनवरून ट्रिप लागली आपल्याला डायरेक्ट खारघरची. टाइम बघा, दोन तास चौतीस किलोमीटर आणि फेअर दिला आहे एट सिक्स्टी फाईव्ह. कस्टमरकडनं नाईन झिरो फाईव्ह काहीतरी चार्ज केला, बट ठीक आहे. आणि आपल्याला सातशे रुपये दाखवलं होतं, पण आपल्याला भेटले एट सिक्स्टी फाईव्ह. आता टाइम होतोय बरोबर नऊ वाजतायत. मी काय करू, माझं असं म्हणणं आहे की मी आहे ना घरच्या साईडला जाण्याचा प्रयत्न करतो, बट अरे यार कॅमेरा फोकस का नाही करत आहे? हां, बट त्याच्यामध्ये असा ट्विस्ट आहे की आता आपल्या गाडीमध्ये सी एन जीचं लेवल बघा, तीन काट्या यूज झाल्यात. तर खारघरमध्ये सी एन जी पंप भेटला तर खारघरमधूनच सी एन जी भरून घरच्या साईडला जाण्याचा विचार आहे. इथे गो होम टाकून ठेवतो. सात किलोमीटर, ठीक आहे ना. सात किलोमीटरमध्ये एखादी एक ट्रिप भेटली घरच्या साईडची तर वेल अँड गुड, नाहीतर नाही. खारघर सेक्टर पस्तीस मधून खारघर रेल्वे स्टेशनची ट्रिप लागली. सात किलोमीटरचे एकशे सत्तर रुपये दिले. तर मी ती ट्रिप ॲक्सेप्ट केली, Complete केली. आणि हे, हे कस्टमर आणि ह्याच्या आधीवाले कस्टमर, दोन्ही पण कस्टमर म्हणजे एक नंब एक नंबर भेटले. मराठी माणूस, नीट अँड क्लीन गाडी आहे, खूप चांगला स्वभाव आहे, लय पुढे जाशील, भारी वाटलं भाई. काही असू दे, अख्खा दिवसाचा स्ट्रेस आहे ना या दोन ट्रिपमध्ये Complete झाला. आणि दोन्ही ट्रिपमध्ये हॅपी दिवाळी हॅपी दिवाळी चालू होता त्यांचा. तुम्हाला पण हॅपी दिवाळी, मला पण हॅपी दिवाळी, असा नेचरली भारी होता. तर आणि कॅटेगरी होती ना उबर गोची कॅटेगरी होती, अशी पण नाही की गो सिडॅन प्रीमियर ना, उबर गोची कॅटेगरी होती. हां, ही वाली जी ट्रिप होती आता लास्टवाली जी रेल्वे स्टेशनची मी ड्रॉप केली ती गो सिडॅनची होती, बट नेचरले भारी होता. तर आता माझं असं प्लॅन आहे की मी आहे ना सी एन जी भरायला आपल्या एरियामध्ये जाणार आहे. मला मित्र बोलला होता की बुधवारपर्यंत सी एन जीचा लफडा आहे आपल्या एरियामध्ये, त्यानंतर सी एन जी तुला भेटून जाईल. तर आता जाऊन चेक करतो, जर तिथे भेटला तर ठीक आहे, नाहीतर मग थोडासा अजून घरी जायला लेट होणार. एम I D C एरियामध्ये घुसून मग आपल्याला सी एन जी भरायला लागेल. तर टोटल किलोमीटर किती झाले ना तर ते आपण डायरेक्ट सी एन जी पंपावरतीच तुम्हाला सांगतो. गाडी चालली आहे बरोबर दोनशे किलोमीटर आणि टाईम दिसते खाली तेरा तास अठ्ठेचाळीस मिनटं. आता मी ट्रिपलाही रिसेट मारतोय कारण मी आता सी एन जी भरलं आहे ना. सेकंड टॉपअपला गाडी फिफ्टी फोर किलोमीटर चालली. तर या पटापट आपण बघूया किती काय धंदा पाणी झालेला आहे सध्या अल्ट्रावाईटमध्ये. हां ठीक आहे. तर उबरमध्ये आहे एकतीस शहाऐंशी, एकतीस शहाऐंशी प्लस ओला. मी रॅपिडोच्या ॲपला अनइन्स्टॉल मारला होता ना. हां, ओला सातशे आठ, टोटल धंदा एवढा तीन हजार आठशे चौऱ्याण्णव. आणि आज जर मला कोणी विचारला ना तर भावा की असं सी एन जी किती गेला, किती लागला सी एन जी, तर मी बोलेन आज अकराशे रुपयाचा सी एन जी खर्च झाला आहे. कारण आज गाडी ट्रॅफिकमध्ये खूप जास्त वेळ होती, टाइमपास पण बराच झाला आज, तरी पण तुमच्या भावानी इतका धंदा केला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला नाही माहिती की व्हिडिओ कशी बनली आहे, काय बनली आहे. बोलतात ना की जास्त फोकस व्हिडिओवरती तर जास्त फोकस नव्हताच माझा. थांबा, हा थेरडा आलाय पुढे, त्याला गाडी पार्क करायची आहे, तर गाडी पार्क करतोय. ठीक आहे. हम्म. तर आज आहे ना माझा व्हिडिओवरती फोकस नव्हता, फोकस होता धंद्यावरती. अं, जे चुका झाल्या त्या चुका परत नाही करणार. ती बॅग आता उचलणार, डायरेक्ट वरती नेणार. डॉक्युमेंट्स वगैरे बरेच काय त्याच्यामध्ये. त्यानंतर कस्टमरचा आशीर्वाद पण आहे माझ्यावरती. चांगला वाटतो यार कुठे ना कुठे, म्हणजे की जेव्हा मराठी माणूस मराठी माणसाची तारीफ करतो ना तेव्हा खरंच खूप चांगलं वाटतो. ठीक आहे, एनिवेज आता टाईम होतोय नऊ वाजून एकावन्न मिनटं. जातो घरी फ्रेश होऊन डायरेक्ट आडवा. उद्या परत आपल्याला हाय तो रुटीन फॉलो करायचा आहे. व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटतो उद्या. Bye bye, good night, take care. आणि ह्या ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी दिवाळी.